राज्यभर गाजत असलेल्या तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणी खळबळजनक माहिती समोर आली आहे. ड्रग्ज तस्करी प्रकरणी मंदिराच्या पुजाऱ्यांचीच नावं आता पुढे आली आहेत. मंदिरातील अकरा पुजारी या काळ्या कृत्यात सहभागी असल्याची माहिती समोर आली आहे. ड्रग्ज प्रकरणात आता महत्त्वाचे धागेदोरे पुढे येत आहेत.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात पुजाऱ्यांचा सहभाग, तस्करी प्रकरणात अकरा पुजाऱ्यांची नावं उघड. देवाच्या दारी पुजाऱ्यांची ड्रग्जची तस्करी. Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या तुळजापुरात ड्रग्ज तस्करीची पाळंमुळं खोलवर गेल्याचं दिसतंय. आता तर अंमली पदार्थांच्या तस्करीत मंदिरातली पुजारीही सामील असल्याचं समोर आलंय. त्यामुळे तुळजापुरात चांगलीच चर्चा रंगली आहे. तस्करीत अकरा पुजाऱ्यांचा सहभाग असल्याचं समोर आलंय. महत्त्वाचं म्हणजे हे आरोपी पुजारी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असल्याची माहिती आहे.
तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी नाक्यावर पंधरा फेब्रुवारी रोजी पोलिसांनी ड्रग्जचा साठा जप्त केला. या प्रकरणात मोठमोठे खुलासे झाले. पोलिसांनी या प्रकरणी ड्रग्ज पेडर्सना देखील अटक केलं. यानंतर या प्रकरणाचं मुंबई कनेक्शन उघड झालं. या प्रकरणाची मास्टर माइंड संगीता गोळे हिला पोलिसांनी मुंबईमधून अटक देखील केली. सध्या धाराशिव पोलिसांचं विशेष पथक या प्रकरणाचा कसून तपास करतंय. आता या प्रकरणात पुजाऱ्यांचा सहभाग आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे.
दरम्यान या आरोपांमुळे पुजाऱ्यांची बदनामी होते. कुणावरही आरोप सिद्ध झाल्यास त्यावर कारवाई होईल असं पुजारी मंडळानं म्हटलंय.
तुळजापुरातील पुजाऱ्यांची बदनामी करण्याचा हेतू को- कोणाचा आहे हे कळलं पाहिजे. तुळजापुरातील पुजारी हा सगळाच ड्रग्ज घेणारा आहे का? तर पूजा कुठलाही ड्रग्ज घेणारा व्यक्ती असेल तो आरोपी असणार आहे. त्याला पुजारी किंवा जात पात पक्ष भेदभाव करण्याचं कारण काय आहे?
गेल्या तीन वर्षांपासून तुळजापूर आणि परिसरात ड्रग्ज तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामुळे अनेक तरुण व्यसनाधीन झाले. गेल्या अनेक महिन्यांपासून याचा तपास सुरू आहे. तपासादरम्यान मोठमोठे खुलासे देखील झालेत. मात्र आता ड्रग्ज तस्करीत पुजाऱ्यांचा सहभाग समोर आल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर पतंगे, Zee चोवीस तास, धाराशिव.